Red potato. मी आता सध्या बोस्टनला आले नंदेकडं. घर खूप सुंदर आहे. मी आता एक व्हिडिओ टाकेन तुम्हाला घराचं. हे बघा, रेड पोटॅटो मिळतात का इकडं. असं 5 LB म्हणजे 2.27 kg 5 ते 6 डॉलरला मिळतं. बटाटे एकदम चवीला छान आहेत. हे लाल बटाटे मी पहिल्यांदाच बघितले. तुम्ही पहिल्यांदाच बघितलं असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. लाल बटाटे. मी आता परत परत व्हिडिओ टाकायला सुरू करते काय अमेरिकेतले. तुम्हाला आणि कुठला नवीन व्हिडिओ हवा असेल तर सांगा, लवकर टाकते. आहेत की नाही लाल बटाटा. आज आम्ही वडा करणार आहे. ह्याचं वड्याची रेसिपी दाखवत नाही, पण वडा केल्यानंतर दाखवते. आपला नॉर्मल बटाट्यासारखा.